Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या जेवणासाठी खास छोट्या कोलंब्याचा झणझणीत रस्सा बनवलेला आहे. सुरुवातीला सांगायचं झालं तर समुद्राच्या चवीला भेटणारा हा रस्सा अगदी पारंपरिक पद्धतीने केला आहे. ग्रामीण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी ही रेसिपी बनवली जाते. आज स्वयंपाकघरात एक हटके चविष्ट अशी रेसिपी घेऊन आली आहे. गावाकडच्या स्टाईलमध्ये कोलंबीचा रस्सा पारंपरिक पद्धतीने तयार केला आहे. हा रस्सा तुम्ही खाल ना तर चव विसरणार नाही अशी ही भन्नाट रेसिपी आहे. ग्रामीण भागात बऱ्याच ठिकाणी ही रेसिपी बनवली जाते. रेसिपी अतिशय साधी आणि सोपी आहे. खूप काही साहित्य लागणार नाही आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे छोटी कोलंबी घ्यायची आहे. ही छोटी कोलंबी एवढी चविष्ट लागते ना, खूप भारी लागते. आता कोलंबी आपण साफ करून घेणार आहोत. तिचे पाय आणि डोकी आपल्याला काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे कोलंबी साफ करून तिला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतली आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. वाटणासाठी आपण अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि टोमॅटो घेणार आहोत. कढई छान आपल्याला गरम करून घ्यायची आहे. मग त्याच्यामध्ये एक छोटा चमचा तेल टाकायचं आहे. तेल छान आपण गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचं आहे, अद्रक टाकायचं आहे, हिरवी मिरची टाकायची आहे, कोथिंबीर टाकायची आहे, टोमॅटो टाकायचा आहे. हे वाटण छान आपण परतून घेणार आहोत. थोडासा आपण कांदा टाकणार आहोत. हे वाटण छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवर छान आपण वाटण भाजून घेणार आहोत. कोलंबीची संपूर्ण चव ही वाटणावर अवलंबून असते. छान आपण अद्रक लसूणचा कच्चा वास जात नाही तोपर्यंत हाय फ्लेमवर वाटण छान भाजून घेऊया. घरचं वाटलेलं वाटण म्हणजे चवीला खरं सोनं लागते. वाटण आणि कोलंबी एकत्र आली की रश्श्याला एक वेगळी चव येते. अशा प्रकारे छान आपण वाटण भाजून घेतलं आहे.
तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक करत जा. तुम्ही लाईक केल्यामुळे मला नवनवीन रेसिपी बनवण्याची उत्सुकता निर्माण होते. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. तर या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट करा. मस्त वाटण भाजून झालं आहे. वाटण थंड झाल्यानंतर ते आपण छान बारीक वाटून घेणार आहोत. थंड करण्यासाठी आपल्याला साईडला ठेवायचं आहे. त्याच कढईमध्ये पुन्हा आपण तेल टाकून घेणार आहोत. तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत हाय फ्लेमवर हा कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. तेलावर छान कांदा परतून घेताना जबरदस्त वास येतो. गरमागरम भाकरीसोबत ह्या छोट्या कोलंब्या एक नंबर लागतात. या कोलंब्या निवडताना म्हणजे डुकी आणि पाय त्याची काढताना थोडीशी कष्ट लागतात, पण खाताना जबरदस्त लागतात. कांदा छान परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे, घरगुती लाल मसाला टाकायचा आहे. कोलंबीचा रस्सा झणझणीतच भारी लागतो म्हणून मी तीन मोठे चमचे घरगुती आगरी कोळी मसाला वापरला आहे. अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे. भारतात विशेषतः कोकण, गोवा, केरळ आणि बंगाल भागात मोठ्या प्रमाणात ही कोलंबी खाल्ली जाते. कोलंबी खाण्याचे अनेक फायदे आहेत. कोलंबीमध्ये भरपूर प्रथिने असतात, जी शरीराच्या स्नायू बांधणीसाठी आणि ऊर्जेसाठी उपयुक्त असतात. मसाले टाकल्यानंतर फ्लेम आपण मीडियम ठेवणार आहोत. छान मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. कोलंबी हलकी आणि कमी कॅलरीयुक्त असल्याने वजन कमी करण्यासाठी चांगली पर्याय आहे. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असल्यामुळे ते हृदयविकाराचा धोका कमी करतात. छान मसाले परतून घेतल्यानंतर आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेली कोलंबी टाकायची आहे. ही कोलंबी आपण सालासकटच खाणार आहोत. एक नंबर लागते. जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांनी ही कोलंबी जरूर ट्राय करा. तुम्हा सर्वांना खूप आवडेल अशी ही भन्नाट रेसिपी आहे. नर्व सिस्टम आणि मेंदूच्या आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी ही कोलंबी आहे. कोलंबीमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व असतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी ही भन्नाट रेसिपी आहे. जबरदस्त कोलंबी झाली आहे, बघू शकता. छान कोलंबी आपण तेलात आणि मसाल्यामध्ये परतून घेतली आहे. जे कोलंबीचा जो वास असतो तो निघून जातो आणि कोलंबी खूप स्वादिष्ट बनते.
अस्सल झणझणीत कोलंबी म्हणजे चवीलाही घाम फुटतो, पण तरीही थांबता नाही येत. ही कोलंबी म्हणजे फक्त खाणं नाही, ही एक तुफान चवींची सफर आहे. झणझणीत, खमंग आणि भारी. जबरदस्त दिसते कोलंबी, बघू शकता. दोन ते तीन मिनिट हाय फ्लेमवर ही कोलंबी मसाल्यामध्ये आपण परतून घेणार आहोत. तेलावर सुग्रास मसाला परतायला घेतला की सगळं घर दरवळायला लागतं. छान आता मस्त आपण वाटण वाटून घेतलं आहे. ते वाटण आपण कोलंबीमध्ये टाकणार आहोत. गरमागरम तांदळाच्या भाकरीसोबत या छोट्या कोलंब्यांचा रस्सा खरी मेजवानी. भाकरी आणि कोलंबी एक नंबर कॉम्बिनेशन. जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांनी ही रेसिपी जरूर बनवा. ही कोलंबी म्हणजे फक्त जेवण नाही, ती एक आठवणयुक्त चव आहे. झणझणीत, घरगुती आणि प्रेमानं बनवलेली. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मीठ छान आपण मिक्स करून घेतलं आहे. आता तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल तेवढं पाणी टाकायचं आहे. छान आपण पाणी टाकल्यानंतर एकजीव करून घेणार आहोत. जोपर्यंत व्यवस्थित उकळी येत नाही तोपर्यंत छान आपल्याला ही कोलंबी शिजवून घ्यायची आहे. ही कोलंबी खाल्ल्यानंतर वाटतं खूप दिवसांनी खरंच झणझणीत काहीतरी खाल्लंय. जिभेला झणक देणारा पण मनाला सुखवणारा अस्सल कोलंबीचा रस्सा. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे हा कोलंबीचा रस्सा. आता श्रावण संपला आहे तर ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. हा कोलंबीचा रस्सा तुम्ही एकदा खाल्ला ना तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवावासा वाटेल. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे हा कोलंबीचा रस्सा. हा कोलंबीचा रस्सा नाही, आठवणींचा स्वाद आहे. कोलंबीची वाफ म्हणजे सुगंधाचा झटका. कोलंबी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही.
जबरदस्त झाला आहे कोलंबीचा रस्सा. हा कोलंबीचा रस्सा तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत खा, खूप भारी लागतो. आणि ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपींसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.